चेंजिंग वाटत होतं जरा, तर त्यामुळे चेक करत होते बरं का थोडंसं. तर येते मी सगळ्यांची कमेंट्स वाचण्यासाठी आणि आधी चेक करते माझा लाईव्ह चालू झाला का नाही, नाहीतर तुम्ही म्हणून लाईव्ह चालू झाला आणि तुम्हाला मी दिसतच नसेल तर असं असेल तर प्रॉब्लेम येतील सगळे. आणि नोटिफिकेशन गेली का ते पण मला एकदा चेक करून द्या. अरे बापरे, तर आज तर गोंधळच झाला. डिस्क्रिप्शन वगैरे बरोबर आहे मी जे टाकलं, परंतु जे मी माझा फोटो टाकत असते तर तो फोटो इथं दाखवत नाही, असं कसं काय करता माहिती. परंतु माझ्या सगळ्या लोकांना थोडासा प्रॉब्लेम येईल, मलाही प्रॉब्लेम येईल, कारण की माझं लाईव्ह स्ट्रीम असं नसतं ना, त्यामुळं मग मला थंबनेल तर टाकावंच लागणार आहे. बघते मी जर समज मला थंबनेल टाकता येते का YT स्टुडिओमधून, चेक करते, अन्यथा नाही तर मग मी लाईव्ह बंद करून पुन्हा येते. लाईव्ह दिसते का मी चेक करते लाईव्ह स्ट्रीममध्ये. नाही, आताचं लाईव्ह नाही दिसत आहे. मग मला असं तर करते आणि पुन्हा येते, ठीक आहे. सगळ्यांसमोर किती मिनटं झाले बघते एकदा. 2 मिनटं झालेले आहेत. तर ठीक आहे, मी माझा फोटो लागलेला नाही तर मग मला असं लाईव्ह स्ट्रीम आवडत नाही, तर मी माझा पुन्हा फोटो लावून येते, ठीक आहे. चला तर मग आता बाय बाय करा Aaradhya, बाय बाय बाय. बघा Aaradhya पण तुम्हाला बाय बाय करते बरं का सगळ्यांना, बाय बाय. सगळे जॉईन होण्याच्या आधीच पडदेशीन मी हे काम करून येते, ठीक आहे. Bye bye.